नमस्कार, मी Radhika Redkar. खूप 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 म्हणजे खूप दिवसांनी मी तुमच्या भेटीला आले. आले नाही मध्ये याचं कारण असं की मला जेव्हा सुचत होतं, काहीतरी सांगावंसं वाटत होतं, तेव्हा मी सतत सतत म्हणजे अगदी 2-4 दिवसांनी. आता काय होतं की असं वाटतं की काहीतरी असं आतून जेव्हा येईल तेव्हाच आपण बोलावं. म्हणजे कधी काही नाही बोलण्यासारखं काही नसतंच, पण काही काही प्रसंग असे असतात की ते शेअर करावेत, जे मनापासून आपलं ऐकतात त्यांच्याशी आपण बोलावं असं वाटतं. तर आता आली आहे गणेश चतुर्थी, वेळ आहे अजून, पण तरीसुद्धा गणपती येणार, देव आपल्या घरी जेवणार, ही संकल्पनाच मला इतकी आवडते ना, खूप आवडते. म्हणजे मी काही पूजा अर्चा रोज नमस्कार पूजा अर्चा करणारी नाही, नमस्कार करते मात्र. आणि सगुण की निर्गुण याच्यातसुद्धा मी नसते. आपल्याला मनापासून जेव्हा वाटतं हात जोडावं, शांतपणाने डोळे मिटावे. कदाचित तिथे सगळे हे असे मूर्तीचे हे येणारही नाहीत, पण मन शांत होतं, ही माझी देवाची संकल्पना आहे. तर पण मला गणपती गणेश या देवाबद्दल इतकं प्रेम आहे, इतकं असा सगळ्यांनाच आहे, म्हणून तर आपण तो गणेशोत्सव इतक्या प्रेमाने, आनंदाने, उत्साहाने साजरा करतो. तर मी म्हटलं तसं देव आपल्याकडे जेवायला येणार, ते ही कल्पनाच मला फार आवडते. त्यामुळे गणेश चतुर्थी हा माझा अतिशय लाडका आवडीचा सण आहे आणि गणपती हा आवडीचा देव. तर त्या संदर्भात मला तुम्हाला माझ्या मनातले विचार, म्हणजे लहानपणी गणेशोत्सव म्हणजे मला काय वाटत होतं, तरुणपणी काय वाटत होतं, आत्ता काय वाटतंय आणि त्याच्यातून मी काय शिकले. कदाचित माझ्या वयाच्या ज्या आहेत त्यांना पटेल न पटेल, प्रत्येकाची मतं वेगळी असतात ते, पण माझ्या मनात काय आहे ते आज मी चक्क तुम्हाला वाचून दाखवणार आहे, कारण मला त्याच्याबद्दल असं बोलता येईल असं वाटत नाही. त्यामुळे मी जे काही लिहिलेलं आहे ना ते मी चक्क गणपतीशीच गप्पा मारणार आहे मी. तर त्या तुम्ही ऐका आणि बघा तुम्हाला काय वाटतंय ते. बा गणेशा आलास तू, जातोस त्या दिवशी पुनरागमनायच असं म्हणून उदक सोडतानाच डोळे पाणावतात, घशाशी हुंदका येतो. औंढा गिळत तुला निरोप देऊन घरात आलं की तुझं सुनं आसन घराचा भकासपणा वाढवतं बघ. हसू नकोस गौरीपुत्रा, अरे वयाच्या 5व्या वर्षीच तर आपली ओळख नाही का झाली? काळ्या भोर दगडी पाटीवरची गिरवलेली मुळाक्षरं तुझ्या नावानेच नाही का सुरू झाली? श्री गणेशाय नमः असं म्हणत शेवटी ओ नामासी धम असं आम्ही का म्हणत होतो ते मला खरंच कळत नाही, अद्यापही मला कळलेलं नाही. हे बुद्धिदात्या, लहानपणीचा तो <coughs> खोडकरपणा एवढंच त्याचा तू नाव दिलं असावंस, कारण असा खोडकरपणा तूही केलेला आहेस. कार्तिकेयाची आणि तुझी पृथ्वी प्रदक्षिणाची पैज तू पार्वती मातेला प्रदक्षिणा घालून पूर्ण केलीस.
आणि पृथ्वी प्रदक्षिणा करून दमून भागून आलेल्या थोरल्या भावाला हसत हसत चिडवलंस की मातेतच जग सामावलेलं असतं. हे तुंदिल तनू, तू सांगितलेली मातेची थोरवी समजण्या एवढी समज नव्हती तेव्हा. आम्ही आपला लाडका गणपती बाप्पा जिंकला यातच खुश. कारण तेव्हा तुझं आगमन म्हणजे घराची सजावट, मखर, रांगोळी, फुलांचा, अगरबत्तीचा, कापराचा सुगंध, घंटेचा किणकिणाट, झांजेचा ताल, आरत्यांचा सूर आणि नैवेद्याचं गूळ, खोबरं, वेलची यांचा वाफाळता सुवास एवढंच कळत होतं रे. हे एकदंता, गणनायका, व्रातपतये प्रथमपतये. मोठं होणं वाईट असतं का? कारण मग तुझ्या पायीच्या घागऱ्यांची रुमझुम ऐकता येत नाही, तर पूजेची तयारी, दुर्वा 5 पात्यांच्या का 3 याचा संभ्रम, नैवेद्य नीट वाढला की नाही ही चिंता, उंदराचा नैवेद्य आधी दाखवायचा की बाप्पाचा ही शंका, यातच दमणूक होऊन जायला लागते. तू बापडा शांत बसून आमची धावपळ बघून मनोमन हसत असणार हे नक्की. पण आम्ही मात्र <clears throat> 1.5 दिवसाच्या पाहुण्याची सरबराई करताना त्याच्याशी गप्पा मारायचंच विसरून जायला लागलो. पण आता परत बालपण अनुभवताना तो निरागसपणा परत यायला लागलाय. तुझं पान वाढून हळदी कुंकू वाहून तुला साष्टांग प्रणिपात घालताना डोळे भरून यायचे. पुढच्या वर्षी ही सेवा घडेल की नाही या आशंकेने मन व्याकुळ होत होतं. पण आता नाही बरं असं म्हणणार. तुला हवी असेल माझी सेवा तर करून घेशील तू, त्याची चिंता मी का करावी? मी आज तुला डोळे भरून पाहणार, तुझ्याशी मनातल्या गोष्टी बोलणार. तू उष्टावलेस की मग गरम गरम मोदकावर मस्त तुपाची धार धरणार आणि परत त्या खमंग गोडसर सुवासात रंगून जाणार. आरतीच्या टाळ्या जरा जोराजोरातच वाजवणार. पण तू हसणार नाहीस, पण तू हसणार नाहीस. सोंडेने थोपटशील आणि पुटपुटशील, धड्डमच वेडाबाई, एवढी साधी गोष्ट शिकायला किती वर्ष घेतलीस वेडू? अगं आज जगायचं असतं भरभरून, उद्याला माझ्यावर सोडून. खरं आहे की नाही? तुमच्या मनात काय आहे तेही तुम्ही बघा, मला सांगा. मी एकटीच वेडी अशी आहे की काळाबरोबर हळूहळू येत जाणारं हे शहाणपण आहे? याची शहानिशाच तुम्हीच करा. बाकीचं मी सगळं गणेशावर सोडून दिलेलं आहे.